त्यामध्ये नेमकं इलेक्शन कमिशनच्या पुढं ते प्रपोजल आहे. इलेक्शन कमिशन प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेईल आणि निर्णय देईल.
उपस्थित केले गेले. तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष नाही आहात अशा स्वरूपाची भूमिका मांडली. त्याच्यामध्ये स्वतः पवारांनी सांगितलं की प्रफुल्लभाई यांनी जे दावे केलेले आहेत ते शंभर टक्के खोटे आहेत. काय नेमकं खरं आहे यात?
त्यामध्ये नेमकं इलेक्शन कमिशनच्या पुढं ते प्रपोजल आहे. इलेक्शन कमिशन प्रत्येकाचं म्हणणं ऐकून घेईल आणि निर्णय देईल. कालच मी मराठी भाषेत अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं होतं की इलेक्शन कमिशन जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असेल.
एक मुद्दा असा आहे की तीस तारखेला तुम्ही पत्र पाठवलं दादा दादा दादा.
जे काय हे बघा, आम्ही आमची भूमिका तुम्हाला सांगायला बांधील नाही. आमची मॅटर गेली निवडणूक आयोगाच्या समोर. निवडणूक आयोग ह्याबद्दलचा निर्णय घेणार आहे. त्याच्यामुळं आम्ही जे काही पत्रव्यवहार करायचा, जी आमची भूमिका मांडायची ती वकिलामार्फत आम्ही त्या ठिकाणी मांडू.